तर बघा मित्रांनो, सांगली मार्केटमध्ये आज बघा किती माल आलेला आहे कांद्याचा. पाचाचा माल आहे, पूर्ण गारवा कांदा आलेला आहे. तर बघू शकता कशा थापी लागलेल्या आहेत गोण्यांच्या. लेबल लावून लोकांनी कांदा आणलेला आहे इथं मार्केटमध्ये. पूर्ण गोडाऊन फुल झालेला आहे. दुकानाचा गाळा फुल होऊन हे गोडाऊन पण पूर्ण गोणींनी फुल झालेलं आहे. हे बघा, पूर्ण गारवा कांदा आहे. पाऊस पडल्यामुळे लोकांनी हा कांदा बाहेर काढलेला आहे. तर बघा, गाड्या पण लोड होत आहेत. बघा कसा लाल कांदा लोक घेऊन आलेले आहेत मार्केटला. आजचं मार्केट काय होतंय काय माहीत. बघा, आता सौदा थोड्या वेळात चालू होईल. तर बघा, हे हमाली आपले गोणी उसवून ठेवत आहेत. हे बघा, गोण्यांची थापी लावली आहेत, कलमं लावलेली आहेत बराबर. खूप माल आलेला आहे आज सांगली मार्केटमध्ये. हे बघू शकता आपण, कसले उंचच्या उंच थापी लागलेले आहेत. मोठा लाट माल आहे कांद्याचा.
ಹಲೋ, ಹೋಗ್ಯಾಡ್ಲಾತಿತ್ತು ನಾವು ಅಂಜಿ ಕಿಶನ್ ಬಿಟ್ಟು ನಾವು.
पाचाचा गारवा कांदा पावसामुळे लोकांनी बाहेर काढलेला आहे आज. आणि आज लास्टचं मार्केट, उद्या सुट्टी. तर सोमवारशिवाय मार्केट चालू नाही, उद्या रविवारची सुट्टी असते. तर बघा कशा थाप्या लावून कांदा ठेवलेला आहे. खूप असा माल सांगली मार्केटमध्ये आज आलेला आहे. पावसाच्या भीतीने लोकांनी कांदा पूर्णपणे बाहेर काढलेला आहे, कारण पावसामुळे कांदा नासण्याचं प्रमाण वाढलं असल्यामुळे लोक कांदा घालायला आज सांगली मार्केटला खूप प्रमाणात मोठं कंटेनर घेऊन आलेले आहेत.
पाय पाय.
बघा, लाल भडक कांदा, लाल भडक कांदा दिल्लीला चालतो. आणि हा पाचाचा कांदा आहे बघा.
बघा, आता निलाव थोड्या वेळात सुरू होणार आहे, त्याची तयारी चालू आहे मार्केटमध्ये. तर बघा, लोक हातात कांदा घेऊन चेक करत आहेत, कसा कांदा आहे, क्वालिटी कशी आहे. तर पावसामुळे थोडासा भिजलेला माल आहे, सर्वांचाच भिजलेला माल आहे, पण लोकांनी पूर्णपणे सर्व कांदा मार्केटला घेऊन आलेले आहेत. आता बघूया आजचं मार्केट काय होतंय ते.
चला बघूया, उतरा.
व्हिडिओ काढायला.
तरी म्हटलं 9:30ला जेवण.
अरे, कसं व्हिडिओ करायला?
कांद्या.
कोणा दाखवायला?
युट्यूब.